बाळापूर पोलिसांची धडक कारवाई, टायर चोरट्यास केली अटक, 23,40,000 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. आता सविस्तर बातमी. टायर चोरी करणाऱ्याला बाळापूर पोलिसांनी आरोपीला अटक करून आरोपीकडून 23,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. प्राप्त माहितीनुसार पोलीस स्टेशन बाळापूर येथील ठाणेदार अनिल जुमळे यांनी तत्काळ नाकाबंदी लावून पेट्रोलिंग करीत असताना एक ऑटो क्रमांक MH 49 AR 9306 हा नदीकडून मेन रोडकडे येत असताना दिसला, तर त्याला थांबवून झडती घेतली असता ऑटोमध्ये चोरी झालेले टायर आढळून आले. त्या आरोपीला अटक करून त्याच्याकडील 23,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी बाळापूर विभाग गोकुळराज यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन बाळापूर येथील पोलीस निरीक्षक अनिल जुमळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज साबळे, पोलीस हवालदार Gopal Thakur, Anant Surwade, police constable Sudhakar Wankhede, police constable Yogesh Sugandhi, Nikhil Suryavanshi, Suresh Bharsakade, Shaikh Rafiq, Shaikh Rauf, Pravin Avchar व चालक प्रशांत बोबडे यांनी पार पाडले. प्रतिनिधी गजानन सुरजुसे, बाळापूर.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.